हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया चविष्ट असा हळदीच्या पानातील बांगडा. हा बांगडा खूप छान होतो आणि आता बाजारात पण खूप स्वस्त आले आहेत बांगडे, खूप स्वस्त भेटत आहे. तुम्ही पण नक्की घेऊन या आणि करून बघा. हे पहा, बांगडे घेतले, एक वाटा घेतला आहे, तो स्वच्छ साफ वगैरे करून घेतला आहे. 3 पाण्याने धुवून घेतला आहे. हे पहा बांगडे, छोटी अर्धी वाटी कोकम आगळ घेतला आहे, 5 हळदीची पानं घेतली आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा मीठ, आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं वाटण घेतलं आहे 2 चमचे. हे पहा, आता आपण मसाले घेतले ना, ते सर्व आता मिक्स करून घेऊया. हे पहा, कोकम आगळ थोडा मी 1 चमचा ठेवला, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. कोकम आगळ तुमच्याजवळ नसेल तर लिंबू घालून घ्यायचं. हे पहा, असं बांगड्याला लावून घ्यायचा. हे सगळे मसाले मीठ वगैरे एकजीव करून झालं आहे. आता बांगड्याला लावून घेऊया. एकदम छानपैकी मस्तपैकी लावून घ्यायचं. हे पहा, हे पहा, असं लावून घ्यायचं. हे पहा, एक बांगड्याला लावून झालं आहे. असं सर्व बांगड्याला मी लावून घेतलं आहे. हे पहा, मस्त छान दिसत आहे. हे पहा, हळदीचं पान घेतलं आहे. आता हळदीच्या पानावर मी बांगडा घालून घेते. हळदीचं पान मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि असं कोंबडून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये सांगते तसं करा तुम्ही. हे पहा, कोंबडून झालं आहे. त्याला एक आता दोरा बांधून घेऊया. एकदम असा घट्ट बांधून घ्यायचा. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, सर्व बांगडे आता हळदीच्या पानात मी बांधून घेतले आहे. पॅन ठेवला आहे, गॅस फासत करायचा आणि तेल घालून घेते. 2 चमचे तेल घालून घेतलं आहे.
आता त्याच्यावर घालून घ्यायचे. हे पहा, 3 बांगडे घालून घेतले आहे मी. हे पहा, आरामात घालून घ्यायचे आणि झाकण झाकायचं नाही. आता एक साईड परतून घेऊया. वाव, छान मस्त खरपूस भाजली एक साईड. हे पहा, आरामात परतून घ्यायचे. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान होतात. हे पहा, 3 बांगडे आपले भाजून तयार झाले आहेत. मस्त खरपूस छान भाजले आहेत, मस्त दिसत आहे. हे पहा, खूप छान दिसत आहे. हे पहा, एक आता तुम्हाला सोडून दाखवते. हळदीचा सुहास खूप छान सुटला आहे. हे पहा, मस्त बांगडा दिसत आहे, टिमटिम दिसत आहे बांगडा, आतून मस्त शिजला आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते एक पीस. हे पहा, मस्त आतून शिजला आहे, एकदम गरम गरम आहे. हे पहा, खूप छान झालं आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर तोपर्यंत.